आपले स्वागत आहे वन डे रिटर्न या सिरीजमध्ये, जेथे आपण मुंबईतून वन डे रिटर्न ट्रिप होऊ शकतील अशी ठिकाणी फिरणार आहोत. तर आज आपण जाणार आहोत घारापुरी किंवा एलिफंटाला. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशन बाहेरून बसने आपण गेटवे ऑफ इंडियाला पोहोचून यापुढे एलिफंटाला जाणाऱ्या फेरीने तासाभराच्या प्रवासानंतर एलिफंटा जेट्टीवर उतरतो. यापुढे 700 ते 800 मीटर चालत आपण घारापुरी ग्रामपंचायतीच्या तिकीट काउंटरकडे पोहोचू शकता. हे अंतर आपण टॉय ट्रेन मार्गे देखील कापू शकतो, ज्यासाठीचे शुल्क हे प्रति माणशी 18 रुपये आहे. ग्रामपंचायतीचे प्रवेश शुल्क 5 रुपये असून यानंतर पायरी मार्गाने आपण 15 मिनिटात लेण्यांच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. लेण्या पाहण्याचे शुल्क हे 40 रुपये प्रति माणशी असून येथील मुख्य लेणीमध्ये भव्य त्रिमूर्ती असून या लेणीत शिवपार्वती विवाह, गंगावतरण, तांडव नृत्य इत्यादी दृश्यांच्या माध्यमातून भगवान शिवाचे जीवनच थोडक्यात साकारलेले आहे. लेणी 1 व 2 वगळता इतर लेण्यांमध्ये बरीच पडझड झाली असून काही लेण्या अपूर्ण स्वरूपात आहेत. लेण्यांच्या वरील डोंगरमाथ्यावर ब्रिटिश काळातील 2 भव्य तोफा असून या तोफा या बेटाचे त्या काळातील मुंबईच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने असलेले महत्त्व अधोरेखित करतात. गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा पहिली व शेवटच्या फेरीची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये नमूद केलेली आहे, तर ते पाहूनच तुमचा प्लॅन करा.